नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे हादरलं. कोंढव्यात पंचवीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार, आरोपीने कुरिअर बॉयची केली बतावणी. पुणे शहरातील कोंढवा परिसर एका पंचवीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुणीवर काल बुधवारी रात्री साडेसातच्या सुमारास अज्ञात इसमाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेबाबत पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी माहिती देताना सांगितलं की कोंढव्यातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुणीवर बुधवारी रात्री साडेसातच्या सुमारास अज्ञात इसमाने अत्याचार केला आहे.
गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वय बावीस या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाही आहे, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे त्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला.
कोंढव्यातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. आरोपीने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये प्रवेश केला. दरवाजावर पोहोचल्यावर त्यांनी पीडित महिलेला बँकेचं कुरिअर आहे असं सांगितलं. त्यानंतर जबरदस्तीने घरात शिरून तिच्यावर बलात्कार केला. पोलिसांच्या दहा टीम त्याचा तपास करत आहेत. तरुणी आपल्या भावासोबत कोंढव्यात राहते. तरुणी मूळची अकोल्याची आहे. ती पुण्यातील कल्याणी नगरमधील कंपनीमध्ये काम करते, अशी माहिती देखील पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिली आहे.
त्याचा तपास चालू आहे. या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे.
दरम्यान आरोपीने सोसायटीमध्ये जाण्यासाठी स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगितलं होतं.
त्या ठिकाणी I team बोलवण्यात आली होती, फॉरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते.
दरवाजावर पोहोचल्यावर त्यांनी पीडित महिलेला बँकेचा कुरिअर आहे असं सांगितलं.
त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे.
मात्र तरुणीने ते आपलं कुरिअर नसल्याचं सांगितलं, पण त्याने त्यावर सही करावी लागेल असं सांगितल्याने तरुणीने सेफ्टी डोअर उघडला आणि त्याचा फायदा नराधम आरोपीने घेतला.
आपण म्हटल्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे. त्यामध्ये आरोपीने लिहिलेलं आहे की मी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. त्याचा तपास चालू आहे.
सर, काय त्यांनी चिठ्ठी?
त्याच्यामध्ये या या बाबतीत आम्ही.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.